केंद्र सरकारने फक्त काश्मीरबाबत दिखावा निर्माण केला. जर योग्य निर्णय घेतला गेला असता तर सर्वसामान्य नागरिकांचे नाहक बळी गेले नसते, अशी प्रतिक्रिया खासदार संजय देशमुख यांनी निषेध आंदोलनादरम्यान व्यक्त केली. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी गोळीबार करून सत्तावीस पर्यटकांवर हल्ला चढवीत त्यांची हत्या केली होती. त्याचाच निषेध म्हणून ठाकरे शिवसेनेच्या वतीने दत्त चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केल्याच्या निषेधार्थ यवतमाळमध्ये ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला. खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान भाजप सरकारच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या. दरम्यान या आंदोलनात शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
ठिकाणी आतंकवादी लोकांनी केला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. अत्यंत दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने सांगितलं की अशी यंत्रणा उभी केली, तशी यंत्रणा उभी केली, पण दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी पर्यटकावर अंधाधुंद गोळीबार त्या ठिकाणी झाला. हे अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी केंद्र सरकार याच्यामध्ये फेल झालेलं आहे. हिंदूचं रक्षण करणारं हे सरकार ज्या गोष्टी क-, ज्या पद्धतीने केल्या, परंतु आमच्या हिंदू लोक त्या ठिकाणी मारल्या चाललेल्या आहे. आतंकवाद्यावर कोणत्याही प्रकारचा अंकुश राहिलेला नाही. फक्त मीडियामधून आणि पेपरमधून दिखावा निर्माण केला, परंतु त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं हिंदू लोकांचं पुनर्वसन आमच्या जम्मू काश्मीरमध्ये व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये सुद्धा यांना अपयश आलेलं आहे आणि कोणतं कशा पद्धतीने हे झालेलं नाही.
कालपर्यंत बांगलादेशात हिंदू मारल्या जात होते हे ऐकलं होतं, पण आज स्वतः ह्या आपल्या भारत देशात हिंदुस्थानमध्ये तुझी जात काय, तुझा धर्म काय, तू हिंदू आहे का असं म्हणून जर अतिरेकी जर हिंदूंना मारत असेल, यासारखं अजून भ्याड कृत्य नाही. आणि या देशाचं दुर्दैव नाही, हिंदूचं रक्षण करण्याचा डंका पिटणारं हे मोदीचं सरकार हे सप सपशेल यामध्ये अपयशी ठरलेलं आहे, या घटनेमधून दिसत आहे. आणि या याचंसुद्धा हे नि-, निश्चित या हिंदूच्या मरण्याचं राजकारण करतील, परंतु आज या आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जाहीर निषेध करतो आहे.